नमस्कार, गुड मॉर्निंग. मी ऋतुषा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सर्व ताज्या घडामोडी आपल्याला पाहायच्यात, मात्र त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर. जालिंदर सुपेकर यांनी पुन्हा एकदा पळ काढला. एनडीटीव्ही मराठीच्या प्रतिनिधींना मुंबईहून पुण्याला बोलावलं आणि काढला पळ. ज्यांना जनता नाकारते तेच जनादेश नाकारतात, राहुल गांधी यांच्या लेखाला फडणवीस यांचं लेखातून प्रत्युत्तर. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणी मोठी अपडेट. फरार आरोपी झीशान अख्तर कॅनडा पोलिसांच्या ताब्यात, मुंबईमध्ये आणण्यासाठी प्रयत्न सुरू. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची बैठक. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर निरीक्षक आणि उपनेत्यांची बैठक होणार. शिवतीर्थावरून निघालेल्या राज ठाकरेंनी घेतली पत्रकारांची फिरकी, मातोश्रीवर चाललोय असं मिश्किल वक्तव्य. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, मात्र मतं मिळत नाहीत. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेवर अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवार यांचं वक्तव्य. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर आज मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर विद्याविहार ते ठाणे, हार्बरवर पनवेल ते वाशी आणि पश्चिम रेल्वेवर मीरा रोड ते भाईंदर दरम्यान आज ब्लॉक. गोदावरी नदीपात्रात सहा मुलं बुडाली. गडचिरोली सीमावर्ती भागामधील मेडीगड्डा धरणाजवळील घटना. बुडालेल्या मुलांची प्रशासनाकडून शोधमोहीम सुरू.